बऱ्याचदा लहान बाळ किंवा लहान मूल जर पाळण्यामध्ये, बेडवरती, मांडीवरती झोपत नसेल तर त्यावेळी पालकांच्या या कमेंट्स येतात की बाळासाठी झोळीचा वापर करावा का किंवा बाळाला झोळीमध्ये झोपवावे का? तर याचं उत्तर आहे नाही. यामागचं कारण काय आहे लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही बाळाला झोळीमध्ये झोपवता तर त्यावेळी बाळाचं जे शरीर आहे, विशेषतः पाठीचा जो कणा आहे हा ताट राहत नाही, सरळ राहत नाही, तो नेहमी वाकलेला राहतो आणि ज्याचा परिणाम बाळाच्या पोश्चरवरती होतो किंवा बाळाचे हाडं आहेत ही त्या पद्धतीने विकसित होतात, ज्या कारणामुळे बाळाला भविष्यामध्ये बाळाचे जे माइलस्टोन्स आहेत हे अचीव्ह करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. या व्यतिरिक्त जेव्हा बाळ झोळीमध्ये झोपतो तर त्यावेळी बाळाची मान आहे किंवा डोकं आहे हे थोडंसं वरती राहतं किंवा थोडासा त्याला बाक येतो किंवा बाळाच्या ज्या पूर्ण शरीराला बाक येतो, ज्या कारणामुळे बाळाच्या फुफ्फुसावरती सुद्धा एक प्रकारचं प्रेशर पडतं आणि बाळाला श्वसनाचे जे आजार आहेत हे होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. शिवाय झोळीमध्ये जेव्हा बाळ झोपतो तर त्यावेळी बाळाची मान ही नेहमी वाकडी राहते आणि बाळाचं जे पोश्चर आहे यामुळे बाळाचं हे जे अयोग्य पोश्चर आहे यामुळे बाळाचे खांदे असेल किंवा अंग दुखणं किंवा पाठीचा कणा दुखणं किंवा हे सगळे जे काही अंगदुखीचा प्रॉब्लेम आहे हा खूप जास्त होतो. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल की झोळीमधून जेव्हा बाळाला तुम्ही बाहेर काढता तर त्यावेळी बाळ हा वारंवार आळस देतो, खूप जास्त रडायला लागतो. बाळाच्या पोटामध्ये जो गॅस होतो किंवा बाळ एक प्रकारची उलटी बाहेर काढतं तर ते सुद्धा व्यवस्थित होत नाही. बाळाला पचनाचे सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि म्हणून झोळीचा जो वापर आहे हा तुम्हाला जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करायचा आहे. लहानपणी झोळीची सवय बाळाला बिलकुल लावायची नाही, जेणेकरून मोठेपणी ती सोडवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त कष्ट करावे लागतील. कोणत्याही गोष्टीचा वापर जो आहे हा तुम्ही लिमिटेड केला तर तो आपल्यासाठी फायद्याचा ठरतो आणि लहान मुलांच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला नेहमी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बाळाला झोळीमध्ये झोपवताना या सगळ्या गोष्टी जरूर लक्षात घ्या.